कंद दुसरा अध्याय सातवा भगवंतांच्या लिला कथा ब्रह्मदेव म्हणाले प्रलय कालाच्या पाण्यामध्ये बुडालेल्या पृथ्वीचा उद्धार करण्यासाठी अनंत संपूर्ण भगवानांनी यज्ञमय असे विराह शरीर ग्रहण केले पाण्यामध्ये आदिदैत्य हिरण हिरण्याक्ष लढ लढण्यासाठी त्यांच्या समोर आला इंद्राने जसे आपल्या वज्राने पर्वता, पर्वतांचे पंख तोडून टाकले होते प्रकारे तशाच भगवंतांनी आपल्या दाढेने हिरण्याक्षाचे तुकडे तुकडे केले पुढे प्रभूंनी रुची नामक प्रजापतीपासून आकृतीच्या ठिकाणी सुयज्ञाच्या रूपाने अवतार घेतला त्या अवताराला त्या दक्षिणा नावाच्या नावा देवतांना उत्पन्न केले आणि आलेली मोठमोठी संकटे नाहीशी केली यावरून स्वा स्वयंभू मनुने त्यांना हरी हे नाव ठेवले नारदा कर्दम प्रजापतीच्या घरी देवहुतीच्या ठिकाणी नऊ बहिणींसह भगवंतांनी कपिल रूपाने अवतार धारण केला त्यांनी आपल्या मातेला आत्मज्ञानाचा उपदेश केला त्या योगे तिने याच जन्मामध्ये आपल्या हृदयातील संपूर्ण मल तीन गुणांच्या आसक्तीचा चिखल धुवून टाकून ती कपिल भगवन भगवानांच्या मूळ स्वरूपात विलीन झाली भगवंतांना पुत्र रूपाने प्राप्त करून घ्यावे अशी महर्षी अत्रींची इच्छा होती त्यांच्यावर प्रसन्न होऊन भगवंत त्यांना एक दिवस म्हणाले की मी स्वतःला तुम्हाला तुम्हाला देई दिले आहे मी स्वतः मी स्वतःला तुम्हाला दिले आहे म्हणून अवतार घेतल्यानंतर भगवंतांचे नाव दत्त दत्तात्रेय पडले त्यांच्या चरणकमलांच्या परागांनी आपल्या शरीराला पवित्र करून राजा यदू सहस्रार्जुन इत्यादींनी भोग योग, आणि मोक्ष या दोन्ही सिद्धी पा, प्राप्त करून घेतल्या नारदा सृष्टीच्या प्रारंभी मी विविध मी लोकांच्या रचनेची इच्छा धरून तपश्चर्या केली माझ्या त्या अखंड तपाने प्रसन्न होऊन तप अर्थाच्या सन नावांनी युक्त होऊन भगवंतांनी सनक सनंदन सनातन आणि सनत कुमार रूपांमध्ये अवतार धारण केला या अवतारात त्यांनी प्रलयामुळे पहिल्या कल्पातील ऋषींना जसाच्या तसा उपदेश केला त्यामुळे त्यांनी ताबडतोब आपल्या हृदयात तत्त्वाचा साक्षात्कार करून घेतला धर्माची पत्नी दक्षकन्या मूर्तीपासून ते नर नारायणांच्या रूपात प्रगट झाले त्यांच्या तपस्येचा प्रभाव त्यांच्या सारखाच होता इंद्राने पाठ इंद्राने पाठविलेली कामसेना म्हणजेच अप्सरा त्यांना पाहताच त्या आत्मस्वरूप भगवंतांच्या तपस्येमध्ये विघ्न आणू शकल्या नाहीत शंकर आदी महानुभाव आपले डोळे वटारूनच कामदेवाला भस्म करतात परंतु आपल्यालाच जाळणाऱ्या असह्य क्रोधाला ते जाळू शकत नाहीत तोच क्रोध नर नारायणांच्या निर्मल हृदयात प्रवेश करणाऱ्या प्रवेश करण्या अगोदरच थरथर कापतो मग त्या कामाचा त्यांच्या हृदयात प्रवेश कसा होऊ शकेल राजा उत्तानपादच्या जवळ बसलेल्या ध्रुव बाळाला त्याच्या सावत्र आई सुरुचीने शब्द बाणांनी घायाळ केले तेव्हा इतक्या लहान वयातही तपश्चर्या करण्यासाठी तो वनात निघून गेला त्याच्या प्रार्थनेने प्रसन्न होऊन भगवंतांनी ध्रुवाला अढळपद बहाल केले आजही त्या ध्रुवाच्या वरखाली प्रदक्षिणा करीत दिव्य महर्षीगण त्याची स्तुती करतात लागलेल्या वेणाचे ऐश्वर आणि शौर्य ब्राह्मणांच्या हुंकार रूपी हुंकार व्रजाचे रूपी वज्राने जळून भस्म झाले कुमार्गाला लागलेल्या वेनाचे ऐश्वर आणि शौर्य ब्राह्मणांच्या वज्राने जळून भस्म झाले तो नरकात पडू लागला ऋषींनी प्रार्थना केल्यावर भगवंतांनी त्याच्या शरीर मंथनातून पृथ्वीच्या रूपाने अवतार धारण केला आणि त्याची नरकात नरकात पडण्यापासून मुक्तता केली अशा प्रकारे पुत्र शब्दांचे अशा प्रकार अशा प्रकारे पुत्र शब्दाचे सार्थक केले त्याच अवतारात पृथ्वीला गाय बनवून त्यांनी तिच्यापासून जगासाठी सर्व वनस्पती निर्माण केल्या राजा नाभीची पत्नी सुदेवीच्या ठिकाणी भगवंतांनी ऋषभ रूपाने जन्म घेतला या अवतारात सर्व आसक्तींपासून निवृत्त होऊन आपली इंद्रिये आणि मन अत्यंत शांत करून तसेच आपल्या मूळ स्वरूपात स्थिर राहून त्यांनी समदर्शी होऊन स्वतःला वेड्याप्रमाणे योगाचरण केले या अवस्थेला महर्षी लोक पद किंवा परमहस्या असे म्हणतात यानंतर स्वतः त्या यज्ञ पुरुषाने माझ्या सुवर्णासारखी कांती असलेल्या हैग्रीवाच्या रूपाने अवतार घेतला भगवंतांचा हा अवतार वेदमय यज्ञमय आणि सर्व देवमय आहे त्यांचा त्यांच्याच नासिकेतून वाहणाऱ्या श्वासातून देववाणी प्रकट झाली शेवटी भावी मनुष्यव्रताने मत्स्य रूपाने प्राप्त करून घेतले त्यावेळी पृथ्वीरूप नौकेचा आश्रय झाल्या कारणाने ते सर्व जीवांचेच आश्रय बनले प्रलयाच्या त्या भयंकर पाण्यात माझ्या मुखातून पडलेले वेद घेऊन ते त्यातच विहार करीत राहिले जेव्हा प्रमुख देव आणि दानव अमृताच्या प्राप्तीसाठी क्षीरसागराचे मंथन करीत होते तेव्हा भग... तेव्हा भगवंतांनी कासवाच्या रूपाने आपल्या पाठीवर मंदर पर्वताला धारण केले त्यावेळी पर्वताच्या फिरण्याने त्यांच्या पाठीला सुटलेली खाज नाहीशी झाली त्यामुळे ते काही क्षण निद्रा सुख घेऊ शकले देवांचे मोठे भय नाहीसे करण्यासाठी त्यांनी नृसिंहाचे रूप धारण केले थरथरणाऱ्या भुवया आणि तीक्ष्ण दाढा यामुळे त्यांचे भयानक त्यांना पाहताच हिरण्य कशपू गदा घेऊन त्यांच्या अंगावर तुटून तु, तु, तु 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 पडला यावर भगवान नृ नु, नृसिंहांनी लांबूनच त्याला पकडून आपल्या मांडीवर घेतले आणि तो धडपडत असताना आणि तो धडपडत असताही आपल्या नखांनी त्याचे पोट फाडले मोठ्या महा महाबलाढ्य मगरीने गजेंद्राचा पाय पकडला जेव्हा थकून जाऊन तो घाबरला तेव्हा त्याने आपल्या सोंडेने कमल पुष्प घेऊन हे आदिपुरुषा हे समस्त लोकांच्या स्वामी हे पवित्र कीर्ती हे नामश्रवणानेच कल्याण करणाऱ्या भगवंता असा भगवंतांचा धावा केला त्याचा धावा ऐकून अनंत शक्ती भगवान चक्रपाणी गरुडाच्या पाठीवर बसून तेथे -ते आले आणि कृपाळू भगवंतांनी सुदर्शन चक्राने त्या मगरीचे तोंड फाडून शरण आलेल्या गजे गजेंद्राची सोंड पकडून त्याची त्या संकटातून सुट सुटका केली भगवान वामन आ, अदितीच्या भगवान वामन अदितीच्या पुत्रांपैकी सर्वात लहान होते परंतु गुणांच्या दृष्टीने ते सर्वात श्रेष्ठ होते कारण यज्ञ पुरुष भगवंतांनी याच अवतारात बलीने दानाचा संकल्प सोडता सर्व लोक आपल्या पावलांनी व्यापले वामन बटू म्हणून त्यांनी तीन पावलांचा बहाणा करून सारी पृथ्वी तर घेरलीच परंतु यातून हे सिद्ध केले की सन्मान सन्मान सन्मार्गावरून चालणाऱ्या पुरुषांना समर्थ पुरुष सुद्धा याचनेशिवाय अन्य कोणत्याही उपायांनी त्यांच्या स्थानापासून हटवू शकत नाहीत हे नारदा दैत्यराज बलीने आपल्या डोक्यावर वामनांचे चरण तीर्थ घेतले किंवा तो देवतांचा राजा होता यात काही विशेष नाही आपल्या दिलेल्या वचनाच्या विरुद्ध काही करण्यास तो तयार नव्हता एवढेच काय भगवंतांचे तिसरे पाऊल ठेवण्यासाठी त्याने आपले मस्तक देऊन स्वतःलाही भगवंतांना समर समर्पित केले यातच त्याचा खरा पुरुषार्थ आहे नारदा तुझ्या अत्यंत प्रेमभावामुळे प्रसन्न होऊन हंसाच्या रूपाने भगवंतांनी तुला योग ज्ञान आणि आत्मतत्वाला प्रकाशित करणाऱ्या भागवत धर्माचा उपदेश केला भगवंतांच्या शरणागत भक्तांनाच हा सुलभतेने प्राप्त होतो तेच भगवंत स्वयंभू मनुच्या रूपाने अवतार घेऊन मनुवंशाचे संरक्षण करीत आपल्या सुदर्शन चक्राच्या तेजाप्रमाणे दाही दिशांना विनासायास निष्क निष्कंटक असे राज्य करतात तिन्ही तिन्ही लोकांच्या वर असणाऱ्या सत्य लोकापर्यंत त्यांच्या चरित्राची उज्ज्वल कीर्ती पसरते आणि त्याच रूपात ते वेळोवेळी पृथ्वीला भारभूत झालेल्या राजांचे दमनही करतात स्वतःच्या नावाने धन्य झालेले धन्वंतरी आपल्या केवळ नावानेच मोठमोठ्या रोग्यांच्या रोगांना ताबडतोब नष्ट करतात त्यांनी देवतांना अमृत पाजून अमर केले आणि दैत्यांनी हरण केलेला भाग देवांना पुन्हा मिळवून दिला जेव्हा जगात, जे जगात ब्राह्मण द्रोही आर्यांच्या मर्यादांचे उल्लंघन करणारे व त्यामुळे यातना भोगू इच्छिणारे क्षत्रिय आपल्या नाशाला दैववशात कारणीभूत झाले आणि पृथ्वीवर जणू काटेच बनून राहिले तेव्हा भगवंतांनी महापराक्रमी परशुरामाच्या रूपात अवतीर्ण होऊन आपल्या धारेच्या परशुने एकवीस वेळा त्यांचा संहार केला मायापती भगवंत आमच्यावर कृपा करण्यासाठी भरत शत्रुघ्न आणि लक्ष्मण या आपल्या कलांसहित श्रीरामांच्या रूपाने इश इश्व, इश्व, इश्वाकू वंशात अवतीर्ण झाले या अवतारात आपल्या पित्याच्या आज्ञेचे पालन करण्यासाठी ते पत्नी आणि बंधू यांसह सहवासात गेले त्याच वेळी त्यांच्याशी शत्रुत्व पत्करून रावण त्यांच्या हातून मृत्युमुखी पडला जसे भगवान शंकर त्रिपूरवा विमानाला जाळण्यासाठी विद्युत विद्युक्त झाले तसे ज्यावेळी भगवान राम शत्रूची नगरी राम शत्रूची नगरी लंकेला भस्मसात करण्यासाठी समुद्रावर पोहोचले त्यावेळी सीतेच्या वियोगाने क्रुद्ध झालेल्या रामांचे डोळे इतके लाल झाले की त्यांच्या केवळ दृक्ष दृष्टिक्षेपाने समुद्रातील मासे साप आणि मगरी इत्यादी जीव पोळू लागले आणि भयाने थरथर कापणाऱ्या समुद्राने लगेच त्यांना वाट करून दिली जेव्हा रावणाच्या कठीण छातीला टक्कर दिल्याने इंद्राचे वाहन ऐरावत याच्या दातांचा चक्का चूर होऊन ते सगळीकडे पसरतील पसर त्यामुळे त्यामुळे दिशाही पांढऱ्या शुभ्र होतील तेव्हा विजयी रावण गर्वाने फुगून जाऊन हसू लागेल आपल्या पत्नीला पळवणाऱ्या त्या रावणाचा तो उद्दामपणा भगवान श्रीराम धनुष्याच्या दैत्यांच्या झुंडींनी त्रस्त झालेल्या पृथ्वीचा भार उतरवण्यासाठी कृष्णवर्ण भगवान गौरवर्ण बलरामासह अवतार ग्रहण करतील ते आपला महिमा प्रगट करणाऱ्या अद्भुत लीला करतील त्या लीला लोकांना बिलकुल समजू शकणार नाहीत बालपणातच करणे तीन महिन्याच्या उलटून टाकणे आणि गुडघ्यांवर रांगता रांगता आकाशाला भिडलेल्या यम यमालार्जुन वृक्षांमध्ये यमालार्जुन वृक्षांमध्ये यमाल जाऊन त्यांना उखडून टाकणे अशी कर्मे भगवंतांशिवाय अन्य कोणीही करू शकणार नाही जेव्हा कालिया नागाच्या विषाने दूषित झालेले यमुनेचे पाणी पिऊन वासरे आणि गोप बालक तेव्हा तेव्हा आपल्या अमृतमय कृपादृष्टीनेच ते त्यांना जीवित करतील आणि यमुनेचे पाणी शुद्ध करण्यासाठी त्या जलात विहार करतील आणि विषक्तीने जीभ हलविणाऱ्या काली, काली या नागाला तेथून हुसकून लावतील त्याच दिवशी रात्री जेव्हा सर्व सर्व लोक तेथेच यमुना तटावर निद्रिस्त होतील आणि दावाग्नी भडकल्याने सर्व मुंजवण चारी बाजूंनी जळू लागेल तेव्हा बलरामासह त्या प्राण सापडलेल्या वज्र वज्रवासियांना त्यांचे डोळे बंद करावयास सांगून ते त्यांना गोकुळात नेतील ही त्यांची लीला तर अलौकिकच का असेल कारण त्यांची शक्ती अचिंत्य आहे त्यांना बांधण्यासाठी म्हणून त्यांची माता जी जी दोरी आणेल ती ती त्यांच्या पोटाला पुरणार नाही तसेच जांभई देते वेळी श्रीकृष्णांच्या मुखामध्ये चौदा भुवने पाहून यशोदा प्रथम भयग्रस्त होईल पण नंतर ते तिला आपल्या सामर्थ्याचा बोध करवतील ते नंदबाबांना अजगराच्या भयापासून आणि वरुणाच्या पाशातून सोडवतील मय दानवाचा पुत्र व्योमासूर जेव्हा गोप बालकांना पहाडाच्या गुहेत बंद करून ठेवील तेव्हा ते, ते त्यांना तेथून वाचवतील दिवस दिवसभर कामधंद्या व्यग्र असणाऱ्या आणि अत्यंत थकून भागून रात्री झोपी जाणाऱ्या गोकुळातील लोकांना ते आपल्या परमधामाला घेऊन जातील नि हे घेऊन जातील हे निष्पाप नारदा जेव्हा श्रीकृष्णांच्या सल्ल्यावरून गोपलोक इंद्रासाठीच इंद्रासाठीचा यज्ञ बंद करतील तेव्हा इंद्र वज्रभूमी बुडवण्यासाठी चारी बाजूंनी मुसळधार पाऊस पाडण्यास सुरुवात करील त्यावेळी गोपांचे आणि त्यांच्या पशूंचे रक्षण करण्यासाठी सात वर्षांचे कृपाळू भगवंत सात दिवसांपर्यंत गोवर्धन पर्वत एकाच हाताने पावसाळी छत्री धरल्याप्रमाणे लीलेने धारण करतील वृंदावनात विहार करताना रात्रीच्या वेळी रास करण्याच्या इच्छेने जेव्हा चंद्राचे टिपूर चांदणे सगळीकडे पसरलेले असेल तेव्हा ते आपल्या बासरीवर मधुर संगीताची दीर्घ तान घेतील ही तान ऐकून प्रेम होऊन आलेल्या गोपींचे कुबीराचा सेवक शंख चूड शंखचूड जेव्हा हरण करील तेव्हा ते त्याचे मस्त उडवतील आणखी ही पुष्कळ प्रलंबासूर धेनकासूर बकासूर केशी अरिष्टासूर इत्यादी दैत्य चाणूर आदी पहिलवान कुवल कुवलया कुवलया पीड कुवलया पीड नावाचा हत्ती कंस कालय मिथ्या वासुदेव, शाल्व बिल्व, वानर, वानर, बलवल दंतवक्त्र राजा नग्नजिताचे सात बैल शंबरासूर, विदुरत, आणि रुक्मी तसेच कांबोज इत्यादी मत्स्य कुरु कैकेय कैकय आणि सृंजय आदी देशांचे राजे तसेच जे जे योद्धे धनुष्य धारण करून रणांगणात समोर येतील ते सर्व बलराम भीमसेन आणि अर्जुन आदी नावांच्या आडून भगवंतांच्या कडून मारले जाऊन त्यांच्या त्यांच्याच धामाला जातील काळाच्या उघात लोकांची ग्रहण शक्ती कमी होत जाते आयुष्य ही कमी होऊ लागते त्यावेळी भगवंत असे पाहतात की आता हे लोक माझे तत्व सांगणारी वेदवाणी समजण्यास असमर्थ आहेत तेव्हा प्रत्येक कल्पामध्ये सत्यवतीच्या ठिकाणी व्यासांचा व्यासांच्या रूपाने प्रगट व्यासांच्या रूपाने प्रगत, प्रगत होऊन ते वेद रूपी वृक्षाचे विभिन्न शाखांमध्ये विभाजन करतील देवांचे शत्रू दैत्य सुद्धा वेद मार्गाचा आश्रय घेऊन निर्माण केलेल्या अदृश्य वे, अदृश्य वेग असलेल्या नगरात राहून लोकांचा सत्यानाश करू लागतील तेव्हा भगवंत लोकांच्या बुद्धीमध्ये मोह आणि अत्यंत लोभ उत्पन्न करणारा वेश धारण करून बुद्धांच्या बुद्धाच्या रूपाने पुष्कळ अशा उपधर्माचा उपदेश करतील कलियुगाच्या शेवटी जेव्हा सत्पुरुषांच्या घरी सुद्धा भगवंतांचे कथा कीर्तन होणार नाही ब्राह्मण क्षत्रिय वैश्य हे नास्तिक आणि शुद्ध राजे होतील एवढेच काय पण कोठेही स्वाहा स्वधा आणि वषटकाराचा ध्वनीही ऐकू येणार नाही तेव्हा कलियुगाला शासन करण्यासाठी भगवंत कलकी अवतार ग्रहण करतील जेव्हा विश्वरचनेची वेळ आलेली असते तेव्हा तप नऊ प्रजापती मरीची आदि ऋषी आणि मी अशा रूपात जेव्हा सृष्टी रक्षणाची वेळ असते तेव्हा धर्म विष्णू मनु देवता आणि राजांच्या रूपात आणि सृष्टीच्या प्रलयाच्या वेळी अधर्म रुद्र आणि क्रोधवश नावाचे साप तसेच दैत्य आदींच्या रूपात सर्व शक्तिमान भगवंतांच्या या मायेने प्रगट होतात पृथ्वीवरील एक एक धुलीकण मोजू कोणता विद्वान भगवंतांच्या शक्तीची गणना करू शकेल जेव्हा भगवंत त्रिविक्रम अवतार घेऊन त्रैलोक्य पादांक्रांत करीत होते त्यावेळी त्यांच्या पावलांच्या अफाट वेगामुळे प्रकृती रूप अंतिम आवरणा प्रकृती रूप अंतिम आवरणापासून ते सत्य लोकापर्यंत सर्व ब्रह्मांड थरथर कापू लागले होते तेव्हा त्यांनीच आपल्या शक्तीने त्याला स्थिर केले समस्त सृष्टीची रचना आणि संहार करणारी माया त्यांची एक शक्ती आहे अशा अनंत शक्ती अनंत शक्तींचा आश्रय असलेल्या त्यांच्या स्वरूपाला मी जाणत नाही तुझे श्रेष्ठ बंधू सनकादिक ही जाणत नाहीत तर इतर कोण जाणू शकेल आदिदेव भगवान शेष त्यांच्या गुणांचे गायन करीत आहे परंतु अजूनही त्याला त्यांचा पार लागलेला नाही जे निष्कपट भावाने सर्वस्वी त्यांच्या चरणांचा आश्रय घेतात त्यांच्यावर ते अनंत भगवान स्वतः स्वतःच दया करतात असे भक्तच त्यांची दुस्तर माया तरून जातात आणि अशा भक्तांचीच कोल्ह्या पुत्र्यांचे आस, देहाविषयी मी माझे ही बुद्धी असत नाही प्रिय नारदा परमपुरुषाच्या त्या योगमायेला मी तुम्ही भगवा भगवान शंकर दैत्य कुलभूषण प्रल्हाद शतरुपा मनु मनुपुत्र प्राचीन प्राचीन बरही ुभू आणि ध्रुव हे जाणतात यांच्याशिवाय इश इश्वाकू पुरुरवा मुचुकुंद जनक गादी रघु अंबरीश सगर गय ययाती मानधाता अलर्क शतधनवा अनु रंतीदेव भीष्म बली अमूर् अमूर्त अमूर्तरय दिलीप सौरभ सौर सौभरी साू उत्तंक शिबी देवल पिपलाद सारस्वत उद्धव पराशर भुरीशेष भुरीशेण बिभीषण हनुमान शुकदेव, अर्जुन आष्टीर शेण विदूर शूतदेव इत्यादी महात्मे सुद्धा जाणतात ज्यांना भगवंतांच्या प्रेमी भक्तांसारखा स्वभाव बनविण्याचे शिक्षण मिळालेले असते ते स्त्रिया हुन भिल्ल आणि पापांमुळे पशुपक्षी आदी योनी जन्मलेल्या जन्मलेले, जन्मलेले सुद्धा भगवंतांच्या मायेचे स्वरूप जाणतात आणि या संसार सागरातून कायमचे तरुण जातात तर जे लोक वेद वेदविहित सदाचाराचे पालन करतात त्यांच्याबद्दल काय सांगावे परमात्म्याचे वास्तविक स्वरूप हे एक एकरस शांत भयरहित परमात्म्याचे वास्तविक स्वरूप हे एकरस शांत भयरहित तसेच केवळ ज्ञान स्वरूप आहे त्यांच्यामध्ये मायेचा मन नाही की त्यांनी केलेल्या रचनेत काही विषमता नाही सत आणि असत दोन्हीच्या पलीकडे ते आहे कोणतेही वैदिक किंवा लौकिक शब्द त्यांचे वर्णन करू शकत नाहीत अनेक कर्मांच्या साधनांद्वारे साधनांद्वारा मिळणारे फळ ही त्यांच्या पर्यंत पोहचत नाही एवढेच काय स्वत माया सुद्धा त्यांच्या समोर न जाता लाजेने दूर उभी राहते परम पुरुष भगवंतांचे तेच परमपद आहे महात्मे लोक त्याच शोकरहित अनंत आनंद स्वरूप ब्रह्माच्या रूपाने त्यांचा साक्षात्कार करून घेतात संयमशील पुरुष त्यातच आपल्या मनाला एकाग्र करून स्थिर होतात इंद्र जसा स्वतः मेघरूप असल्या कारणाने पाण्या पाण्यासाठी विहीर खोदण्या करी खोदण्याकरता कुदळ जवळ बाळगीत नाही त्याचप्रमाणे भक्त भेद दूर करणाऱ्या ज्ञान दूर लोटतात सर्व कर्मांचे फळही भगवंतच देतात कारण मनुष्य आपल्या स्वभावानुसार जे शुभ कर्म करतो ते त्यांच्याच प्रेरणेने केलेले असते या शरीरात राहणारी पंच महाभूते वेगळी होऊन शरीर नष्ट झाल्यावरही त्या शरीरात राहणारा अजन्मा पुरुष आकाशाप्रमाणे नाहीसा होत नाही पुत्रा नारदा केवळ संकल्पाने विश्वाची रचना करणाऱ्या षडश्वर संपन्न श्रीहरीचे वर्णन संक्षेपाने मी तुझ्या समोर केले जो काही कार्य भाव किंवा अभाव आहे तो काही भगवंतांपासून सर्वत्र तो काही भगवंतांपासून स्वतंत्र नाही जो काही कार्य कारण भाव जो काही कार्य कारण भाव किंवा अभाव आहे तो काही भगवंतांपासून स्वतंत्र नाही असे असूनही ते त्याच्यापासून अलिप्तही आहेत भगवंतांनी मला जे सांगितले होते तेच हे भागवत होय यात भगवंतांच्या विभूतींचे संक्षेपाने वर्णन आहे तू याचा विस्तार कर जेणेकरून सर्वांचा आश्रय आणि सर्व स्वरूप भगवान श्रीहरीच्या ठिकाणी लोकांची भक्ती निर्माण होईल अशा प्रकारे याचे वर्णन कर जो मनुष्य भगवंतांची अचिंत्य शक्ती असलेल्या मायेचे वर्णन करतो किंवा दुसऱ्याने केलेल्या वर्णनाला पुष्टी देतो अथवा श्रद्धेने नित्य श्रवण करतो त्याचे चित्त मायेने कधी मोहित होत नाही अध्याय सातवा समाप्त